मला जे वाटतं ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटतंय उद्याही वाटेल त्याच्यात काही बदल नाही आर्थिक मागासले पण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक मागासले पण हा एक वेगळा विषय आहे मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जी आर दिला आहे जेणेकरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे मी सामाजिक मागासले हो असणाऱ्या ओबीसीवर अन्याय होऊ नये अशाच प्रकारची भूमिका सरकार घेईल संविधान घेईल असा मला विश्वास काही आरक्षणाचा विषय अखेर मार्गी लागलाय काढला किंवा महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढला समाज आहे त्यांना फायदा होणार पण एकीकडे ओबीसी समाजाला विरोध करतोय जे ओबीसी नेते आहेत तुम्ही देखील खूप दिवसांपासून हा सगळा अभ्यास बघताय सराठवाड्याच्या नेत्या आहात काय वाटतं तुम्हाला या सगळ्या जी आर मला जे वाटतं ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटतंय उद्याही वाटेल त्याच्यात काही बदल नाही माझा एवढाच म्हणणं आहे की आर्थिक मागासलेपण हा मागास एक वेगळा विषय आणि सामाजिक मागासलेपण हा एक वेगळा विषय आहे मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जी आर दिलाय जेणेकरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील गठीत केलेली आहे जेणेकरून ओबीसीवर अन्याय होणार नाही असेही पावलं उचलले जाणार नाही तर असा सुवर्ण मध्य गाठता आला बप्पाच्या चरणी तर प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टीतून सामान्य माणसाची नागरिकांची सुविधा होऊन सगळे समाज आनंदाने नांदावे हा प्रयत्न ना करते पण मी सामाजिक मागासले असणारे ओबीसीवर अन्याय होऊ नये अशाच प्रकारची भूमिका सरकार घेईल संविधान घेईल असा माझा विषयसीचं असं त्या जी आरमध्ये जी कमिटी मराठा आरक्षणाचं कामकाज बघत होती त्यांना त्यांचं असं म्हणणं नाही आहे आम्ही ते तपासून पाहू तसं असेल तर दोन महिन्याचा वेळ आहे आम्हालाही कमिटीला अभ्यास करायला ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही याचा नक्कीच आमचा शब्द ओबीसीचा असला